Pen तालुक्यातील हेटवणेवाडीतील चार वर्षांची चिमुकली बुधवारी बारा नोव्हेंबरला सकाळी आईसोबत गावाबाहेरच्या शौचालयात गेली असता काही मिनिटांतच अचानकपणे बेपत्ता झाली. बाळा आलेच मी असे म्हणून आईने मागे पाहिले असता काही क्षणातच मुलगी गायब झाली. आईच्या आरडाओरडीनंतर ग्रामस्थांनी तातडीने शोधमोहीम सुरू केली, मात्र मुलीचा काहीच पत्ता लागला नाही. गावाला लागून असलेल्या घनदाट जंगलात रात्रीपर्यंत शोधकार्य सुरू ठेवण्यात आले. दरम्यान शोधमोहीम सुरू असताना ग्रामस्थांना मुलीची चप्पल आणि कपडे नाल्याजवळ सापडले, मात्र मुलगी मात्र कुठेच सापडली नाही. या घटनेने गावात संशयाचे वातावरण निर्माण झाले असून पोलिसांचाही तपास सुरू आहे. शोधमोहीम युद्ध पातळीवर सुरू असून ड्रोन कॅमेरा, पोलीस श्वान पथक, ग्रामस्थ असे दोनशे जण या शोधमोहिमेत सहभागी झाले असून आतापर्यंत हाती काहीच लागले नसल्याने कुटुंबियांची अवस्था बिकट झाली आहे. पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी घटनेची गंभीर दखल घेत पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली सीआरपी, क्यूआरटी, श्वान पथक आणि खोपोली बचाव पथकाला घटनास्थळी पाठविले. शोधमोहीम सुरू असली तरी चोवीस तास उलटूनही चिमुकलीचा थांगपत्ता लागलेला नाही. परिसरात संभ्रम आणि तणावाचे वातावरण निर्माण झाले असून घातपात की अन्य काही या प्रश्नाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. बाळा आलेच मी असे म्हणून आईने मागे पाहिले असता काही क्षणातच मुलगी गायब झाली. आईच्या आरडाओरडीनंतर ग्रामस्थांनी तातडीने शोधमोहीम सुरू केली, मात्र मुलीचा काहीच पत्ता लागला नाही. गावाला लागून असलेल्या घनदाट जंगलात रात्रीपर्यंत शोधकार्य सुरू ठेवण्यात आले. दरम्यान शोधमोहीम सुरू असताना ग्रामस्थांना मुलीची चप्पल आणि कपडे नाल्याजवळ सापडले, मात्र मुलगी मात्र कुठेच सापडली नाही. या घटनेने गावात संशयाचे वातावरण निर्माण झाले असून पोलिसांचाही तपास सुरू आहे.